शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी सध्या शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाल्याचा आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहू शकतो की नागपूर तुळजापूर महामार्ग तासांपासून त्यांनी रोखून धरलेला आहे. नागपूर तुळजापूर महामार्ग ठप्प झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण वाहतूक थांबलेली आहे, दोन्ही बाजूची वाहतूक थांबलेली आहे. अशा शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्ग रोखून धरलेला आहे. त्यांच्या नेमका या मागण्या काय, कशाच्या मागण्यासाठी ते रास्ता रोको आंदोलन करताय, थेट आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत या विषयावर बोलण्यासाठी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे आहेत. तुमच्या नेमक्या मागण्या काय आहे, कोणत्या कोणत्या मागण्या आहे आणि हा रास्ता रोको तुम्ही कशासाठी करताय?
आज राज्य शासनाचं अधिवेशन होत आहे, पहिला दिवस आहे आणि ज्या महायुती सरकारचं हे शासन या आपल्या राज्यात आहे त्या महायुती सरकारचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी विधानसभेच्या निवडणुकीत शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ असं आश्वासन दिलं होतं. कापूस आणि सोयाबीनला हमीभाव चांगला देऊ असं त्यांनी सांगितलं होतं. या सगळ्या मागण्याला घेऊन आम्ही सर्व शेतकऱ्यांना घेऊन हा आजचा रास्ता रोको करत आहोत. या रास्ता रोकोच्या माध्यमातून आम्ही या राज्य शासनाचा निषेध करतो. सोबतच या यवतमाळ जिल्ह्याच्या या ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये जी अतिवृष्टी झाली होती त्या अतिवृष्टीचे 241 कोटी रुपयाचा प्रस्ताव शासन दरबारी पडून आहे. आपल्या जिल्ह्यातले 3 मंत्री आहेत आणि हे 3 मंत्री करत काय आहे हाही एक सवाल या माध्यमातून मी तुम्हाला सगळ्यांना करतो. माझं सरते शेवटी एकच म्हणणं आहे या शासनाला की या महाराष्ट्रातले तमाम शेतकरी तुमचे लाडके कधी होणार आहेत?
नक्कीच महाराष्ट्रातल्या ज्या पद्धतीनं सत्तेत येण्यापूर्वी महायुती सरकारनं आश्वासन दिली होती ते शब्द पाळावं यासाठी तुम्ही आंदोलन करतात. मात्र नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्ग, मुख्य महामार्ग तुम्ही रोखून धरलेला आहे, यात बरेचसे लोकांचा गैरसोय होत आहे, याकडे तुम्ही कसं बघता?
आम्ही सर्वसामान्य, हे महाराष्ट्र राज्य शेतकऱ्यांचं राज्य आहे, आम्ही सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी लढणारे लोक आहोत. इथपर्यंत इतक्या वेळापासून आमच्यासोबत सगळे शेतकरी आमच्यासोबत या रास्ता रोकोमध्ये सामील झालेला आहे, कारण हा शेतकऱ्याच्या जीवाभावाचा प्रश्न आहे आणि या प्रश्नासाठी ज्या ज्या वेळेस शिवसैनिक रस्त्यावर उतरला त्या त्या वेळेस महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना, सर्वसामान्य लोकांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
नक्कीच आपण बघतोय की गेल्या 2.5-3 तासांपासून शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे यांच्या नेतृत्वात नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्ग रोखून धरलेला आहे. शेतकऱ्यांच्या कापसाला 10,000 रुपये भाव द्यावा, सोयाबीनला 7,000 रुपये भाव द्यावा, या प्रमुख मागण्यांसाठी ते रास्ता रोको आंदोलन करत आहे. Sanjay Rathod, Saam TV news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.